सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. गेल्या महिनाभरात जवळजवळ एक पंधरा दिवस आपल्याकडं जो टोटल पावसाळा असतो साडेसहाशे एम एमच्या आगे जवळजवळ तीनशे एम एमपर्यंत आपल्याकडे पाऊस पडलेला आहे. पाऊस चांगला झालेला आहे, परंतु तो हंगाम पूर्व असल्यामुळं आपण पेरणीसाठी थांबण्याचं आवाहन करत होतो. परंतु सध्या आपण आता दोन जून आहे. दोन जून म्हणजे आता आपला खरीपच्या हंगामाचा योग्य कालावधी चालू होत आहे. तर इथून पुढं योग्य वापशावरती आपण पेरणी करण्यास हरकत नाही. मात्र पेरणी करताना काही आपण काळजी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपण सोयाबीनच पेरत असेल तर सोयाबीनचं बियाणं घरचं चांगल्या पद्धतीचं बियाणं असेल तर आपल्याला वापरायला हरकत नाही, परंतु ते वापरत असताना त्याची उगवण क्षमता आपण तपासणं गरजेचं आहे. आणि त्याची उगवण क्षमता जर सत्तर आणि सत्तर टक्केपेक्षा जास्त असेल तर आपल्या रेग्युलर सीड रेटप्रमाणे हे बियाणं वापरण्यास हरकत नाही, त्यामुळे आपला खर्च कमी होईल. परंतु ते करत असताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं तितकंच महत्त्वाचं राहील किंवा आवश्यक राहील. जर बीज प्रक्रिया करून घरचं बियाणं पेरलं तर आपल्या खर्चामध्ये कमी होईल, खर्च कपात होईल आणि चांगल्या पद्धतीने उत्पादनसुद्धा आपल्याला मिळू शकतं. तर शेतकरी बांधवांना आणि जर आपण निविष्ठा विकतच घेत असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी एक काळजी घेतली पाहिजे की त्या निविष्ठा घेत असताना आपण अधिकृत विक्रेत्यांकडूनच घेतले पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या व्हरायटी असतील किंवा ते बीज असेल त्याचीसुद्धा उगवण क्षमता परत चेक केली पाहिजे, का तर वाहतुकीमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या फॅक्टरवरून त्याचाही उगवणीचा प्रॉब्लेम किंवा अडचण येऊ शकते. म्हणजे विकत जरी बियाणं घेतलं तरी त्याची उगवण क्षमता आणि बीज प्रक्रिया आपण केलीच पाहिजे. ते करत असताना पक्की पावती घेतली पाहिजे आणि बियाणं पेरल्यानंतर बियाण्याची बॅग उलट्या बाजूने फोडून त्या बॅगचा मूळ टॅग आणि त्या बॅगमध्ये काही बियाणं आपण शिल्लक ठेवलं पाहिजे, जेणेकरून परत जर अडचण आली तर त्या बियाण्याची जी गुणवत्ता आहे ती आपल्याला तपासणं शक्य होईल. धन्यवाद.